नमस्कार, सखी शारदा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना या योजनेमध्ये झालेले 7 मोठे बदल जे होते ते बघितले होते. तुम्ही जर तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की पहा. आजच्या व्हिडिओमध्ये मोबाईल थ्रू आपण कसा फॉर्म भरू शकतो ते बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या योजनेचा लाभ घेण्यासाठी विचार करत असाल तर तुमचं बँकेचं अकाउंट जे आहे ते त्याला आधार नंबर तुमचा लिंक केलेला आहे का, मोबाईल नंबर लिंक केलेला आहे का, ते सुद्धा तपासून पहा. तुमच्या आधारला तुमचा अपडेटेड मोबाईल नंबर लिंक केलेला आहे का तो सुद्धा एकदा नक्की चेक करा. त्याचबरोबर तुमचं आणि अजून कोणाचं जर का जॉईंट अकाउंट असेल तर ते चालणार नाही, तुमचं स्वतःचं स्वतंत्र अकाउंट बँकेचं असायला हवं. त्याशिवाय अजून जे कागदपत्र लागणार आहेत किंवा आधार कार्ड अपडेट करायचं असेल तर त्या गोष्टी तुम्ही अवश्य करून घ्या आणि मग मोबाईल ॲप थ्रू तुम्ही हा फॉर्म भरू शकता. सध्या अजून ऑनलाईन पद्धतीचा अर्ज त्यासाठीचं पोर्टल चालू झालेलं नाही आहे, पण सेतू सुविधा केंद्रामध्ये अंगणवाडी सेविकांकडे आणि मोबाईल ॲप थ्रू मात्र मोबाईल ॲप थ्रू मात्र या योजनेसाठीची नोंदणी सुरू झालेली आहे. तर आपण बघूयात की मोबाईलच्या ॲप थ्रू आपण कसा हा अर्ज भरू शकतो. हा अर्ज भरताना तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंटचे फोटो काढलेले असायला हवेत. ते सगळे फोटो जे आहेत ते 1 MB पेक्षा कमी साईजचे असायला हवेत, नाहीतर तुम्ही ते कॉम्प्रेस करून तयार ठेवा तुमच्याकडे, म्हणजे तुम्हाला पटकन ह्या सगळ्या गोष्टी फिलअप करता येतील. शिवाय तुम्हाला जी माहिती भरायची आहे ती तुमच्या हाताशी ठेवा, सगळे डॉक्युमेंट हाताशी ठेवा आणि मग मोबाईल ॲपवरती या सगळ्या गोष्टी भरा. सगळा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एक पावतीचा नंबर मिळणं खूप गरजेचं आहे. तोच क्रमांक तुमच्या मोबाईलवरती SMS किंवा व्हॉट्सॲपद्वारे तुम्हाला पोचवला जाईल आणि मगच तुमची खातरजमा होईल की तुमचा फॉर्म व्यवस्थितपणे सबमिट झाला आहे. तर तुमचा शेवटपर्यंत फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला तो पावती क्रमांक मिळेपर्यंत तुमची फॉर्मची प्रोसेस चालू राहणार आहे. तर फार वेळ न घालवता आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया मोबाईल ॲप थ्रू आपण कसा हा फॉर्म भरायचा आहे. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती गुगल्स प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. त्यामध्ये नारीशक्ती दूत या नावाचं ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर येईल आणि नारीशक्ती दूत या ॲपविषयीची थोडीशी माहिती आहे. तुमचा मोबाईल क्रमांक टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तुम्ही पहिल्यांदा लॉग इन कराल तेव्हा तुम्हाला OTP येईल. तो OTP टाकून तुम्हाला टर्म्स कंडिशन्सवरती ओके करून हे ॲप्लिकेशन ओपन करायचे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना या संदर्भातला हा फॉर्म मोबाईलवरती तुम्हाला भरायचा आहे. सगळी संपूर्ण स्वतःची माहिती, पतीचे नाव, पत्ता, वय, जन्मतारीख या गोष्टी अपलोड करायच्या आहे. शिवाय तुमचा संपूर्ण पत्ता, जिल्हा, तुमचा तालुका या गोष्टी अपडेट करायच्या आहे. तुमचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक जो एकमेकांना लिंक आहे तो इथे नमूद करायचा आहे. त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती काय आहे ते सुद्धा तुम्हाला इथे लिहायचं आहे. लग्नापूर्वीचे नाव अपडेट करायचं आहे. शिवाय तुमचं बँकेचं अकाउंट आधारशी लिंक आहे का नाही ते तुम्हाला होय नाहीमध्ये क्लिक करायचं आहे. बँकेचे सगळे डिटेल्स द्यायचे आहे. IFSC कोडसुद्धा इथे द्यायचा आहे. त्यानंतर जे डॉक्युमेंट तुम्हाला सबमिट करायचे आहे त्याचे तुमच्याकडे फोटो जे आहेत ते गॅलरीमध्ये जाऊन अपलोड करायचं आहे. तुमचा फोटो स्वतःचा जो आहे तो इथे त्याचवेळी तुम्हाला काढून टाकायचा आहे. आणि यामध्ये जे हमीपत्र सांगितले ते सुद्धा या ॲपमध्येच अवेलेबल आहे, ते तुम्ही आधीच डाउनलोड करून ठेवा आणि ते हमीपत्रसुद्धा यासोबत जोडायचं आहे. सगळ्यात शेवटी ॲक्सेप्टवरती क्लिक करून स्वीकारा आणि माहिती जतन करा यावरती.